नाना सब हो गया, पाऊस तो चलेगा भाई, ये क्या था? Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आफ्टर लॉंग टाइम आपण ब्लॉगिंग करतोय भाई. मला पण खूप चांगलं वाटतं तुमच्याशी बोलून, कारण की इतका गॅप केला आपण ब्लॉगिंगमध्ये आणि माझी त्यात एक्झाम चालली होती, तर भाई मी त्यात कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. स्टडीवर लक्ष देत होतो मी गाईज ऑफकोर्स, कारण की आपली सॅम 5 आहे ना, त्यामुळे. तर गाईज आज आपण आपला लास्ट पेपर देणार आहोत. आज आपला लास्ट पेपर आहे फायनल. तर बोललो आज ब्लॉग करू शकतो आपण, कारण की दुसऱ्या दिवशी मला थोडी अभ्यास वगैरे करायचा. तर आता गाईज आपण चाललो आहे कॉलेजमध्ये आणि आता जस्ट रेडी वगैरे झालं मी भाई. माझे हेअर लय वाढले आजकाल, बघा तोंडात जातात भाई, तरी पण मी असं सेट केलं. तर काय आता याला इग्नोर करा, आपण जाऊया डायरेक्ट कॉलेजला. पोहोचलो आपण, जोरात चालू आहे अभ्यास, जोरात जोरात चालू आहे अभ्यास.
फुलनेस्ट वन.
Fullness one, fullness two,
भावाचा अभ्यास झालेला आहे. भाऊ अभ्यास करून आलेला आहे असं वाटतंय मला.
नाही रे बाबा, शिकव मला आता, काय सीन आहे?
अरे बाबा, तू अभ्यास कर, रिवाइज तरी कर.
fullness one, fullness two,
तेच करतो आता.
सायकोलॉजी आहे ब्रो सगळी, कन्झ्युमर बिहेवियर.
हा, आता ते पेपरमध्ये वेगळं फिरवणार.
हो.
fullness one मध्ये.
तर आता आपण जाऊया बाहेर ग्राउंडमध्ये अभ्यास करायला. बाहेर म्हणजे कॉलेजच्या आतमध्येच आहे, कॅन्टीनच्या साईडला, because इथे जरा अँझायटी होते आणि बाकीचे लोक पण बसलेत, तर इथे चाव चाव झाला. तर आता बोललो इथे अभ्यास होणार नाही, आपण तिथे जाऊया नेहमीच्या स्पॉटवरती. आलो आपण कॅन्टीनवाल्या एरियामध्ये, इथे सगळे आता अभ्यास करणार आहेत. रुपेश सॅड काय रे तू?
त्याला शिवमने ओरडलं, his one and only love.
हा
मॅटर करून आलो आता.
जोरात बोल ना, माईक लावलाय का?
<laughs>
स्वामीनी शिकवते आज भाई,
तुला नाही
मी शिकणार आहे.
गाईस. तर आता आम्ही स्टडी वगैरे करून घेतो, कारण की शेवटचे 20 मिनटं राहिलेत, त्यानंतर आमची एक्झाम स्टार्ट होणार आहे. तर आता अभ्यास करतो आणि एक्झाम झाल्यानंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर माझी जस्ट एक्झाम संपली आहे आणि आता मी घरी निघतो आहे. आणि मी लवकर आलो सगळ्यांपेक्षा बाहेर, 20 मिनिट्स लवकर आलो, कारण की मी एक शॉर्ट नोट्स लिहिला नाही लास्टचा जो होता तो, 2 लिहिले फक्त 3मधून. तर तुम्हाला मी क्वेश्चन पेपर दाखवतो कसं होता माझा आजचा क्वेश्चन पेपर. हा आहे माझा क्वेश्चन पेपर. ओके, हा होता 75 मार्क्सचा आणि हे सगळं मी लिहिलं. हे लास्टचं आहे ना, लास्टचं मी सोडलं फक्त. अरे यार, हा बघा, हे सगळं सोडलं फक्त, हे एक टिक नाही केलं मी. ओके, याच्यातलं एक सोडलं, बाकी सगळं लिहिलेलं. असं होता माझा पेपर आजचा. बस पण आली गाईज, आता घरी निघूया. आणि आता आपला प्लॅन झाला आहे विलाला जायचं, जे की मामाने मला कॉल केलेला आणि तो बोललेला की सकाळी निघ करून. बट सीन असं झाला होता की माझी एक्झाम होती 2:50 ते 5 आणि आता मी घरी आलो आणि आता फटाफट आपण बॅग पॅक करणार आणि आपण पाठवून जाणार आहे. ते लोक तिथे पोहोचलेत, आपल्याला इथून जायचं कर्जत स्टेशनला, त्यानंतर ते लोक तिथून पिक करणार आपल्याला. तर आता आपण घेऊया रेडी व्हायला, बट त्याच्या आधी तुम्हाला काहीतरी दाखवतो. आयुषने घेतला लॅपटॉप, आणि हे बघा, हा आहे लेनोवाचा आणि हा सेकंड हँड घेतलाय, न्यू नाही घेतलाय.
ए अच्छे से चला ब्रो माय बेबी.
हां, एक काम करा, आता आपल्याला निघायचं ब्रो, फटाफट रेडी हो. गाईज, आपली पॅकिंग झाली आणि मी माझी कॉलेजची बॅगच नेतो इथे. सो गाईज, मी पण आता रेडी झालो आहे आणि मी पण घातलं आहे पर्पल हुडी, कारण की तिथे थंडी असणार आहे ना, आपण कर्जत साईडला झालो त्यामुळे. आणि आयुष पण आपल्यासोबत येणार आहे आणि आयुषनी पण घातलं काहीतरी झिपर वगैरे. आणि आता आपण निघणार आहे, कारण की आता आपल्याला जास्त लेट नाही करू शकत. एक तर आम्ही ऑलरेडी लेट आहे, ते लोकांचं चेक इन होता दुपारी 12 वाजता आणि आपण आता लेट चाललो आहे. तर आपण निघूया गाईस. पोहोचलो आता स्टेशनवरती आणि याच्यानंतर आपली नेक्स्ट ट्रेन आहे आणि आम्ही टाईमवर पोहोचलो. ही ट्रेन मिस झाली असते ना, त्यानंतर आमची वाटच लागली असते. लेट होती ट्रेन, 7:30ला होती, एक तास लेट. तर आता यानंतर आपली ट्रेन येणार आहे आणि आता खूप गर्दी तर नाही, कारण की आज सॅटर्डे, सो कमी क्राऊड आहे. काय बोलतो आयुष, तुला कसं वाटतं?
तिथे जाऊन मजा आली, इथे काय वाटत नाही.
एवढी गर्दी मी कधी ना बघितली. 2 तासची ट्रॅव्हलिंग आहे कर्जतची. आता आम्ही आताशी ठाण्याला पोहोचलोय आणि अजून पुढपर्यंत जायचं. इथे फुल एवढी गर्दी आहे ना गाईस, माय वर्स्ट एक्सपिरियन्स. पहिल्यांदा चाललोय कर्जतला, ते पण आयुषला घेऊन. आयुष तिथे, मी इथे आणि गर्दीचा बघा. इथे विंडोच्या इथे उभा आहे मी, एवढीच जागा आहे बस. बॅग बिग आपली लटकवली इथे. फायनली सीट भेटले, आयुष बसला इथे.
12 वाजता निघायचं ना सकाळी घरी जायला.
नाही, मामा बोललेला 12 वाजता, बट टाइम एक्सटेंड केला ते लोकांनी.
अबे माझा पेपर आहे ब्रो.
कधी आहे? संडे आहे उद्या.
मंडेला अभ्यास ना करायचा.
मित्राकडून मागव नोट्स.
लॅपटॉप मध्ये
मित्राला बोल डॉक्युमेंट घेऊन.
नाही, लॅपटॉप मधूनच करतो पाहिजे.
ते आजकाल जे बोलायला ना अशी चरबी येते. गाईज, आपण पोहोचलो स्टेशनवरती आणि आता ऑटो पकडली. आयुष बसला पण आहे. डायरेक्ट आता निघू आपण फार्म हाऊसला आयुष. आणि इथे थंडी आहे ना खूप. आयुष मस्त कॅम्पा विम्पा पितोय. आणि काय इथे जरा कोल्ड झालं लगेच वातावरण, कारण की कर्जत साईड आली ना. ऍक्च्युअली मी कर्जतला नाही उतरलो, भिवपुरी स्टेशन आहे ना कर्जतच्या आधी, तिथे उतरलो. आणि इथून आता आपण डायरेक्ट चाललोय फार्म हाऊसवरती, कारण की इथून I think जवळ आहे. तिथे आता जे येणार होते ना पिक करायला, ते नाही आले. तिथून आपण डायरेक्ट तिथे चाललो लोकेशनवर. आणि फायनली आता जाणार आहे भाई, मामा मावशी सगळे भेटणार आपल्याला.
पण स्विमिंग पूल मध्ये कसं उतरलो?
थंडी आहे गाईस, तरी पण उतरणार भाई स्विमिंग पूल मध्ये, काय पण असो.
जर मी उतरलो तर 100 रुपये देशील?
हाड आला लागेल, शहाणा आलाय. तर गाईज, आपण डायरेक्ट जाऊया तिथे आणि तिथे ब्लॉग कंटिन्यू करूया, कारण की ते सिनेमॅटिक पण नाही घेऊ शकत, अंधार झाला ना खूप, त्यामुळे. आपण पोहोचलोय विलाला आणि याचं नाव आहे वेदिका फार्म आणि इथेच आहे आतमध्ये.
ब्रो एवढा डीप कुठे आहे बघ समोर तर बघ. एवढा डीप.
हा ना, सगळं अंधार आहे गाईस, काहीच नाही दिसत इथे. ना ना
हे त्याला काय किती खुश झाला होतो.
सगळे बघ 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 बघ.
नाचतात भाई लोक. आवीला खुश झाला. फायनली काय आपण पोहोचलोय भाई. एक बेस्ट वाटलं मला की माझा पेपर आता जस्ट एंड झाला. आज लास्ट एक्झाम होती आणि एक्झाम नंतर आपण डायरेक्ट रेडी होऊन आलो विलाला. माझी लाईफ पण म्हणजे असे असे मुवमेंट्स बनतात आपोआप की हा हे झालं तर आता हे तुझ्यासाठी हे, म्हणजे पेपर संपला आणि डायरेक्ट इथे आलो मी. तर असा मुवमेंट होता हा. तर आता जाऊया आपण काही लवकर लवकर चेंज करूया. आणि थंडी तर आहे, बट आपण आता जाणार स्विमिंग पूलमध्ये. आणि आवी हे काय लागलं? आवी हे काय लागलं? कसं लागलं?
मी मग चाय पडली अंगावर.
चाय. मामा बोलतोय की आता पाणीमध्ये जम्प मार इतका थंडीमध्ये. आणि इथे तर भाई सगळं स्टॉकच ठेवलंय. हे काय शिवाश्री मामा संपलं, एक खतम, एक खतम, दुसरा.
हा संपली. तुम्ही लेट आलाय.
बापरे बाप. तर काय हा इकडचा स्विमिंग पूल आणि आता आपण इथे जम्प मारणार आहोत. इतका थंडीमध्ये भाई मी फर्स्ट टाइम असं रिस्क घेणार आहे आणि पाण्यावर जम्प मारणार आहे. ब्लॉग मध्ये काहीतरी असं इलिगल करतोय मी. इलिगल म्हणजे
इलिगल.
<laughs> शिव्या देताना इनलिगल नाही होत.
ओके. तर हे ओपन केलं, आता काय करायचं?
परत ग्लेनमोरनची येते. अरे
ओके खोल गया भाई. हे जो असं आहे
हो, कॉफीचा स्मेल घ्या. हा,
नाही, म्हणजे हा वाला तो फ्रुट्स वाला आहे तो.
कोणाला सांगितलं तू इथे दे. ते ऑरेंज लिक्विड आहे ना त्यामुळे.
अच्छा हा, एकदम असं ते सडून हे करतात ना तसं आवाज.
अरे बॉटलचा ब्रँड कधी पण कॅमेरा दिसला पाहिजे.
ब्रँड दाखवतात.
ब्रँड कधी पण दिसला पाहिजे पोरिंग करताना. हा, अशी पकडून पोर करायची असते.
तर गाईज आपण आता जाऊया, जम्प मारतो पाणी.
हा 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 हा. या.
Come on Ayush.
भाई भारी तर येते, मजा येते. इतका टाइम नंतर मी विलाला गेलो फॅमिली सोबत. गाईज तर जर आपण पाण्यामध्ये एन्जॉय करूया, कारण की इथे माझी फोनमध्ये चार्जिंग पण संपली ऑलमोस्ट आणि ते व्लॉग नाही करू शकत ना पाणी आतमध्ये, कारण की फोन डुबेल डुबेल ब्लॉग्स तुम्हाला नाही येणार परत. त्यामुळे तर आपण डायरेक्ट आता लावूया फोन चार्जला लावूया आणि एन्जॉय करूया इथे. ये मेरी जिंदगी है हसी. शेरू आणि मिली पण बघा गाईज, म्हणजे असे चादर घेऊन झोपलेत. आवी बघा गाईज, इथे फटाके पडतोय मामासोबत. बाय the way guys, काका आणि मावशीचे टी शर्ट बघा, 01 प्लेयर प्लेयर 02. आणि हाय बोलते बघा,
हाय.
हाय.
अरे वो बच्चे को भगाओ यहाँ से यार.
<laughs>
हाँ, बच्चा तेरी माँ की.
मा नाचरी ए ना ए, ए, ए.
जा आता, जा जा. हे काय हा?
<laughs>
अरे रुको भाई, थोडा सबर करो.
मेरा चैन मैं सब उजला.
मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा, मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा.
ए, गजरा रे तेरे काले काले नैना. ए. तर फायनली आता आम्ही जेवायला घेतोय. आपला एन्जॉय वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि सगळे आता जेवायला बसतात, आपण पण जेवायला बसू.
तोंडातून दूर
दूर येतो ऍक्च्युली, थंडी खूप आहे ना त्यामुळे. का आलं?
फटाके.
अरे हा, आवीचे फटाके बघा गाईस. तिथे सर नाना सगळे जेवायला बसलेले आहेत ऑलरेडी. मावशी वाढते आपल्याला. हाय काका पण जेवतायत, मावशी पण जेवते. अरे भाई स्ले कर दिया, आज मुवमेंट हो गया तो. मावशी ते वाढते, नंतर लास्टला जेवते. मावशीची सवय आहे नेहमी सारखी. आपण पण गाईस जेवण घेऊया. चिकन आहे, रसा आहे त्याचा, त्यानंतर सॅलड आहे आपल्याकडे आणि आयुष पण आपल्यासोबत जेवायला बसलाय. बाकी सगळे इथे बसलेत गाईस. जिथे आता आम्ही शेकोटी घेतोय कारण की खूप थंड झालं ना इथे त्यामुळे.
पण की हिडन विलेजला पण तुला दोन टाइम दिलेत.
आणि सगळे टॉक्स चालू आहेत आणि आम्ही इथे आता झोला झोलतोय असं, कारण की ते असं झोका पण बनलेला आहे एस्थेटिक वाला लाईट सोबत.
इव्हनिंगचा करायचं ते इव्हनिंगचा पण आणि सकाळचं ते सकाळचं पण आहे.
तर इथे आता झुलतोय.
अरे तो आरामात झूला, मेरा पैर जाएगा उसमें.
नाही जाएगा रे, गरम लगेगा.
थोडं मागे सरकून बस ना. आता का त्याच्यामध्ये
मावशी बघा हिला घेऊन बसले. कोण आहे?
मिली.
मिली.
मिली आहे.
शेरू कुठे?
झोपलाय.
झोपला.
Thank you, thank you.
God bless you. May God bless you.
हो, ये तो surprise.
Surprise.
पाऊस फुटतो बाबा.
ठीक आहे, पाऊस लावला आहे. Happy birthday. झाली थांब आमची झालं. गाइस फाइनली जल गया है.
आयुष बाजू.
आयुष बाजू हो यार, आयुष पाऊस लगाएगी यार, लगाओ पाऊस. ये भाई सब हो गया, पाऊस तो जल गया भाई, ये क्या था ये भाई? लाईन है, लाईन है. मामा जळत है गाइस. भाई आयुषचा बर्थडे दिवाळी करतो आम्ही, दिवाळी.
ओ नाही झालं, नाही झालं.
ए, पाप फुटणार आहे तो.
ये हॅपी बर्थडे हो गया आयुष का.
Very special birthday.
खालून घासून आणलेस ते.
या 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 बाय सू. ही पण बघा आता सुरसुरी फिरवते. चक्री लाव आयुष, आवी चक्री लाव आयुष बोलते याला.
लावलं
ये गाईस, फटाके वगैरे जर फोडले आम्ही, पण आता राहिलंय मेन गोष्ट, आयुषचा केक कापलाच नाही आम्ही. बाकी आम्ही मजा करत बसलो, फटाके फोडतोय, की चक्री फोडतोय, पाऊस उडवतोय. मावशी बघा किती कापते, थंडी वाजते तुला.
आणि इथे तरतरी लागली.
अमेझिंग गोष्ट दाखवतो, स्विमिंग पूल वरती आता वाफ बघा, माझ्या तोंडातून पण अशी बोलताना वाफ येते एक. आणि तुम्हाला आता स्विमिंग पूल वरती वाफ कशी येते तुम्हाला शो करतो बघा. गाईज लिटरली बघा, ती स्विमिंग पूलची जी लेअर आहे ना त्याच्यावरती बघा वाफ येते, जे की थंडीच्यामुळे आहे. आणि बघा अशी वरती येताना तुम्हाला दिसत असेल, इतकी थंडी वाढली इथे आता, आणि जे की छान वाटायचं बघायला. फायनली केक कापायला घेऊया आपण.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Ayush.
मला दे, मी तुला उचललाय ना, मला दे.
Happy birthday to you.
Guys, तर आता मी हा vlog एंड करायला घेतो. आता आपण आयुषचा बर्थडे पण सेलिब्रेट केला, फटाके फोडले, नंतर फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला आणि नंतर स्विमिंग पूलमध्ये जम्प केला थंडीमध्ये. आणि एक्झामचा आज आपला लास्ट डे होता. तर भाई खूप सारे आपण आज एक्सपेरिमेंट केलेत आणि आपले 4000 सबस्क्रायबर पण गाईज कंप्लीट झालेत. त्या टाईमला मी vlog नाही टाकलं होतं हे बोलून. तर गाईज I hope तुम्हाला हा vlog आवडला असेल, तर please like, share आणि सबस्क्राईब करा. गाईज भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.